राज्यातील सेवा सहकारी सोसायटी यांच्या संदर्भात जिल्हा सेवा संवर्ग केडर स्थापनेसंदर्भातील निर्णय दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी राजपत्राद्वारे प्रसिद्ध झाला. या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी व यासंबंधी आमदार सत्यजित तांबे यांनी सोसायटी सचिवांच्या भविष्यासाठी दिलेल्या लढ्यासंबंधी ऋणनिर्देश करण्यासाठी संगमनेर येथे राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी गणेश रेवगडे होते. स्वाभिमानी विविध कार्यकारी सहकारी सचिव संघटना महाराष्ट्र राज्य वतीनं नऊ ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या सचिवांच्या मागण्यांसंदर्भात राजपत्रावर चर्चा करण्यासाठी संगमनेर येथे राज्यस्तरीय मेळाव्यात चर्चा करण्यात आली. यावेळी ऑनलाईन पद्धतीनं आमदार सत्यजित दादा तांबे उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध झालेल्या त्रेपन्न ब या तरतूद निर्णयासंबंधी योग्य तो पाठपुरावा करून संस्था नियुक्त सचिव बांधवांनी झालेली सेवा ग्राह्य धरून विना अटी विना शर्थी जिल्हा सेवा संवर्ग केडरमध्ये सामिलीकरण व्हावं, संस्थेच्या टेक संस्थेला प्राप्त सचिवांच्या सेवेसंबंधी स्वायत्तता रद्द करून एकच जिल्हा सेवा संवर्ग अस्तित्व ठेवून त्या समितीवर शासकीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सदर समिती असावी. या दोन विषयासंबंधी पाठपुरावा करण्याचा ठराव संमत करण्याची ग्वाही आमदार सत्यजित तांबे यांनी दिली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गणेश रेवगडे, उपाध्यक्ष भिवा कवडे, कार्याध्यक्ष संतोष कळमकर, सरचिटणीस रावसाहेब सोनार, यवतमाळ जिल्हाध्यक्ष श्रावण जाधव, लातूर जिल्हाध्यक्ष मुंडे, धाराशिव जिल्हाध्यक्ष समीर काझी, नाशिक जिल्हा अध्यक्ष संतोष पलाल, पुणे प्रतिनिधी संतोष वायकर आणि इतर सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, संगमनेर.
सहभागी करून घ्यावं व त्यानंतर जी भरती प्रक्रिया राबवायची आहे त्याला त्या सर्व अटी शर्ती लावाव्यात, अशी एवढीशी विनंती मी आपणास या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याकडे करतो.
निश्चितच तुम्हाला सांगितलंय की हे नोटिफिकेशन आहे, याच्यावर हरकती आपल्याला घ्यायच्या, त्या हरकती आपण घ्या. आचारसंहिता झाल्यानंतर जे काय सरकार येईल आणि त्याच्यामध्ये कोण जो कोणी मंत्री होतील, आपण तिथं पाठपुरावा करू. आणि मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुमचा आवाज बनून सभागृहामध्ये पण, मंत्रालयात पण आणि अगदी रस्त्यावर पण मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहील, एवढंच तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद दादा. खरंच आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून काही चंद्रपूर असतील, इतर जिल्ह्यातून सुद्धा लोक येऊ इच्छित होते दादा, पण खूप लांबचा प्रवास असल्यामुळे यवतमाळ असतील, धाराशिव असतील, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, लातूर असेल व इतर बीड असेल, ह्या जिल्ह्यातून ज्या लोकांना शक्य झालं या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. खरंच म्हणजे सगळ्यांना एक आशेचा, म्हणजे गेल्या पस्तीस किंवा बारा पंधरा वर्षापासून संस्था नियुक्तांचा प्रश्न हा खूप ऐरणीचा प्रश्न होता आणि त्या ऐरणीच्या प्रश्नाला संस्था नियुक्त आम्ही कोणाकोणाकडे नाही गेलो, आम्ही सगळ्यांकडे गेलो, तरी पण आम्हाला कुठेतरी आशेचा किरण हा फक्त तुमच्याजवळ आल्यानंतर आम्हाला सापडलेला आहे. आणि खरंच दादा याबद्दल आम्ही तुम्हाला देऊ तितके धन्यवाद थोडे आहे, कारण दादा तुम्हाला एक सांगू इच्छितो या संस्थेच्या सर्व सचिवांच्या समक्ष की आजपर्यंत संस्था नियुक्तांचा प्रश्न मंत्रालयात किंवा संस्था नियुक्त काय आहे हे मंत्रालयात आजपर्यंत नेणारं कुणीच नाही. विचार यांना आहे का कुणी?
गरज नाही, संस्था नियुक्तांची बैठक सुद्धा लावणारा आजपर्यंत कुणी नाही. संस्था सचिवांची संघटना आहे दादा, परंतु संस्था नियुक्तांचा प्रश्न हा नेहमी पद्धतीने मागच ठेवून आजपर्यंत संस्था नियुक्तांना कोणी विचारलं नाही. पण निश्चितच पद्धतीने आज तुम्ही आमचा आवाज बनून मंत्रालयात आलात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फक्त बैठक नाही लावली तर त्याचा फीडबॅक घेण्यासाठी सुद्धा दादा सचिवालय सचिवला सचिवालयामध्ये त्या ठिकाणी आले आहेत, त्याचा फीडबॅक घेतला. त्या निमित्ताने मी सर्वांना एकदा जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वाभिमानी सचिव संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सहर्ष स्वागत करतो दादा. आणि आज तुम्ही आम्हाला ऑनलाईन म्हणजे नागपूरला असताना देखील आम्हाला
धन्यवाद. मला ऑनलाईन पद्धतीने यावं लागलं, पण तरी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्यात, माझ्याही भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असेल असं तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपण बोललोय, परंतु लवकरच प्रत्यक्षात भेटूया. आता मी नेमकं नागपुरात आहे, त्यामुळे मला पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी आपण द्यावी अशी मी विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
स्वाभिमानी संघटनेचा, स्वाभिमानी संघटनेचा, स्वाभिमानी सचिव संघटनेचा. आणि सर्वात दुसरी गोष्ट, आज या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वात प्रथम श्री तांबे साहेब आणि श्री रेवगडे साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आपण पास करूया. कारण की गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या संस्था सचिवावर जो अन्याय होत आहे, या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम रेवगडे साहेबांनी तांबे साहेबांच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल त्यांचे पुनश्च अभिनंदन. मी विदर्भामधील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. आमच्या विदर्भामध्ये फार बिकट अवस्था आहे. मी साहेबांसोबत जसं बोलणं केलं, आमचा पगाराचा प्रश्न फार कठीण प्रश्न आहे. किमान पाच ते सहा हजार रुपये, सात हजार रुपये महिना आहे. एप्रिल महिन्यापासून आमच्या विदर्भामध्ये पगार नाही, एप्रिल महिन्यापासून. तोही प्रश्न मार्गी लावा आणि सर्वात विलीनीकरण कसं होईल यावर भर देऊन तो प्रश्न निकाली लावा. एवढे बोलून मी माझे विषय इथे संपवतो. धन्यवाद.
बँकेची सध्या परिस्थिती तेवढी चांगली नाही, त्यामुळे पगाराचीच आमचे प हाल होत होते. चार चार पाच पाच महिन्यापासून भेटत नव्हते. मग आम्ही अध्यक्षांना, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षांना भेटलो, शिवांना भेटलो. त्यांना सांगितले की बुवा आमचे सचिवाचे प पगाराची काहीतरी सोय करा. त्यांनी आमच्या सचिवांना बिगर शेतकी कर्ज नावे टाकून पगाराची सोय केली. त्याच्यानंतर ज्या आतापर्यंत आम्ही सर स बिगर शेतकी कर्ज टाकून आम्ही पगार घेत आहोत. समोर चालून आणखी जे जशी जशी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीला आम्ही तोंड देऊन आमच्या सचिव स सचिवाचे बांधवाचे कसे पगाराची सोय होईल, त्यांचे उदरपोषण कसं होईल याच्याकडे आम्ही जास्त भर देऊ आणि त्यांचे आम्ही काम असे मार्ग लावू, असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
मागच्या मला वाटतं एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये मासिक मिटिंग झाली होती. त्या मिटिंगला अध्यक्ष साहेब हजर होते. तर त्या मिटिंगमध्ये आमचे जिल्हा बँकेचे संचालक गायकवाड साहेब हे स्वतः तिथं हजर होते. ते स्वतः म्हटले की हे जे स्वाभिमानी सचिव संघटना आहेत यांचे माणसं फार मंत्रालयापर्यंत जातात, प्रत्येक मंत्रा मंत्र्यापर्यंत पोहोचतात. तर तुमचे जे केडरचे सचिव आहेत, तुमची जी संघटना आहे ती कुठे आहे, ती का नाही तिथपर्यंत आहे, तेवढी तळमळ त्यांनी स्पष्टपणे समोर सचिवांच्या समोर बोलून दाखवली. गणेश जी बरोबर आहे ना? आणि यांना समोर घेऊन जवळ बसायला लावलं आणि त्यांचा सत्कार स्वतःच्या हाताने केला त्यांनी. म्हणजे मला एकच सांगायचं आहे की जे आपले अध्यक्ष आपल्या नशिबाने खूप असे आपल्या नशिबाने ते लाभलेले आहेत, आपलं सर्वांचं नशीब थोर आहे असे अध्यक्ष साहेब आपल्याला लाभलेले आहेत आणि ते तळमळीने खूप काम करतायत. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
आणि माझे चार बंधू असे आहेत की त्यांना संस्थेवर दहा दहा बारा बारा वर्ष काम करतायत, पण त्यांना संस्था सचिवाची जिल्हास्तरीयची मान्यता दिली नाही. मी तुम्हाला ते एक सांगितलं फोनवरती, साहेबांनी मंत्रालयामधूनच मला फोन लावला. आजच्या आज त्यांचा जे कोण ठराव ठरावाने घेतले त्यांना त्या संस्थेतून, तो आत्ताच्या आत्ता मला पाठवा. आणि सरांना मी लगेच या आमच्या चौघा बंधूकडून मी त्यांचा ते ठराव घेतलेला किंवा त्यांची जी नियुक्ती दिलेली आहे तो त्यांचा लगेच मला फोटो काढून टाका म्हणलं तुमच्या त्या प्रोसिडिंगचा किंवा तुमच्याकडे जे काही ठराव घेतलेला आहे. मी लगेच त्यांना पाठवलं आणि त्यांनी पी डी एफ काढून मंत्रालयामध्ये दाखल केले. साहेबांचे मनावर तेवढे धन्यवाद मानतो मी लातूर जिल्ह्यातर्फे. आणि सर, आमच्या ही चारही लोकांचं नुकसान होता कामा नये एवढीच माझी तुम्हाला विनंती राहील. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये पगाराच्या बाबतीत काय अडचण नाही, जिल्हा आमचा चांगला आहे, वसुली चांगली आहे, शंभर टक्के वसुली होते आमची बँक लेवलला. आणि पगाराच्या बाबतीत आमच्या इथं काही एवढं म्हणजे आमचं कसले अडचण नाही आहे. पण एवढं आमचे चार बंधूचं काम व्हावं एवढीच माझी अपेक्षा मी इथपर्यंत घेऊन आलो. ती चारही आहेत माझ्यासोबत. धन्यवाद.
आहे. काम प्रगतीपथावर आहे, तुमच्याकडे पण चालू असेल असा माझा अंदाज आहे. सर्व चालू आहे आणि योगायोगाने नेमका आपल्या केंद्रीय सहकार मंत्री देखील आपल्याच पुणे जिल्ह्याचे आहेत आणि म्हणून राज्याचे सहकार मंत्री देखील आपल्या पुणे जिल्ह्यातील आहेत आणि त्यांच्या देखील खऱ्या अर्थाने रेगुडे सरांनी मागच्या महिन्यामध्ये स्वतः आदरणीय सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांची स्वतः मंचरमध्ये त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या गेस्ट हाऊसला जाऊन त्या ठिकाणी भेटीगाठी घेतल्या. आणि म्हणून हे इतकं सोपं नसतं की तुम्ही जेवढा विश्वास स्वाभिमानीवरती या ठिकाणी ठेवून या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सर्वांचं मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वाभिमानी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सचिव संघटना यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, हार्दिक असं अभिनंदन करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.